13 ऑक्टोबर 1935 रोजी येवला, जिल्हा नाशिक येथे भरलेल्या अखिल भारतीय इलाखा परिषदेत आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली "मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे मी माझे दुर्दैव समजतो, पण मी अशी प्रतिज्ञा करतो की मी हिंदू म्हणून मुळीच मरणार नाही" ही घोषणा सर्वश्रुत आहे. त्यामुळे येवले परिषद हीच धर्मांतर निर्णय परिषद मानली जात आली आहे. परंतु त्या परिषदेला तब्बल 11 वर्ष अगोदर 10 मे 1924 रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे भरलेल्या मुंबई प्रांतिक परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदाच अस्पृश्यांच्या उद्धारासाठी धर्मांतर हाच पर्याय आहे हा विचार आणि त्याचे विश्लेषण जाहीर केलेले दिसून येते. या परिषदेतील या ऐतिहासिक भाषणातून अस्पृश्यांच्या उत्थानासाठी ते देशांतर, नामांतर आणि धर्मांतर या तीन पर्यायांवर विचार मांडतात आणि धर्मांतर हाच पर्याय कसा उपयुक्त आहे ते सांगून हिंदू धर्म त्यागून अन्य धर्मात प्रवेश करण्याची भूमिका मांडतात. या ऐतिहासिक परिषदेस व बाबासाहेबांनी धर्मांतराचा विचार पहिल्यांदाच मांडलेल्या भाषणास यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या रोमांचकारक आणि प्रेरणादायी ऐतिहासिक भाषणाचे स्मरण आणि माहिती शतकोत्तर कालखंडातील तरुणाईला व्हावी या उद्देशाने ही शतकपूर्ती सन्मान परिषद आयोजित करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.